नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांनी ई केवायसी केली असेल, काही लाभार्थ्यांची ई केवायसी करणं बाकी असेल, परंतु मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण आपण जो आपला दिव्यांग प्रमाणपत्र आहे त्या दिव्यांग प्रमाणपत्राची ई केवायसी करण्यासंदर्भात राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून एक परिपत्रक जाहीर केलं होतं आणि त्या परिपत्रकाच्या माध्यमातून सर्वांनी ई केवायसी करून घ्या असं सांगण्यात आलं होतं. परंतु मित्रांनो, ही जी ई केवायसी आपण करतोय त्या ई केवायसीचा नेमका फायदा काय आहे, ई केवायसी केल्यानंतर काय होऊ शकतं किंवा आपल्याकडून ई केवायसी करणं राहून गेलं असेल तर आपलं कुठे नुकसान होणार आहे याविषयी सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आपण ई केवायसी करतो, ठीक आहे, ई केवायसी करतोय, पण ई केवायसी मुळे नेमकं काय होतंय हे सुद्धा आपल्याला माहित असणं खूप गरजेचं आहे. तर या संदर्भात मी महत्त्वाचे पॉईंट काढलेले आहेत, तर त्याच विषयी आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ई केवायसी जर तुम्ही केली असेल किंवा ई केवायसी करणार राहून गेला असेल तर यातील अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमची ओळख पटते. जर समजा तुम्ही ई केवायसी जर केली तर तुमची ओळख पटते, म्हणजे तुम्ही दिव्यांग आहात याची ओळख जर पटवून शासनाला द्यायची असेल तर ई केवायसी ही मॅन्डेटरी असणार आहे. म्हणजे तो जो व्यक्ती आहे हा व्यक्ती तोच आहे, तो दिव्यांग आहे. त्याचबरोबर जर एखाद्या व्यक्तीने चुकीच्या पद्धतीने कार्ड जर काढलं असेल तर त्या ठिकाणी त्याची ई केवायसी सक्सेसफुल होत नाही. या लक-, या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. जर किंवा काही लोकांनी बनावट कागदपत्र सादर करून दिव्यांग प्रमाणपत्र जरी घेतलं असेल तरी सुद्धा त्यांची ई केवायसी सक्सेसफुल होत नाही, किंवा जर त्यांची ई केवायसी जरी झाली तरी बॅक साईडला मात्र तो दिव्यांग प्रमाणपत्र हे फॉल्टी समजलं जातं, कारण ते आधार कार्डवर पॅन कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड या सगळ्या गोष्टी लिंक असल्या कारणाने शेवटच्या स्टेपला मात्र ते दिव्यांग प्रमाणपत्र हे बाद होतं. म्हणून ई केवायसी हे ओळखीचा पुरावा म्हणून अतिशय महत्त्वाचं सिस्टम किंवा एक बाब समाजाला काहीच हरकत नाहीये. त्यानंतर फसवणूक रोखण्यासाठी आता एक लक्षात ठेवा, काही वेळा एकाच व्यक्तीच्या नावाने दोन दोन दिव्यांग प्रमाणपत्र आहेत किंवा दोन दिव्यांग प्रमाणपत्र एकच व्यक्ती वापरतोय. बसच्या प्रवासामध्ये वेगवेगळ्या चुकीच्या पद्धतीचे दिव्यांग प्रमाणपत्र वापरून लोक प्रवास करते, हे सगळ्यांना ठाऊक आहे. मग जर तुमची ई केवायसी जर असेल तर ई केवायसीच्या माध्यमातून तो व्यक्ती आणि ते दिव्यांग प्रमाणपत्र हे एकच व्यक्तीचं आहे या ठिकाणी सिद्ध होतं. त्यामुळे तुमच्या नावाने वेगवेगळ्या पद्धतीचा एखाद्या योजनेसाठी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला किंवा कुठे अर्ज जर केला तर त्या ठिकाणी आपलं नुकसान होऊ शकतं. म्हणून ई केवायसी करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर ई केवायसी मुळे काय होतंय, बनावट जे काही लाभार्थी आहेत किंवा डुप्लिकेट नोंदी झालेल्या आहेत त्या सगळ्या रद्द होणार आहेत आणि खऱ्या लाभार्थ्याला या ठिकाणी फायदा होणार आहे किंवा त्याला लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अचूक माहिती अपडेट ठेवण्यासाठी. एक लक्षात ठेवा, तुमच्या आधार कार्डवरची वेगळी माहिती असते, तुमच्या दिव्यांग प्रमाणपत्रावरती वेगळी माहिती असते. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांचे त्या ठिकाणी हप्ते किंवा अनुदान थांबलेले आहे, अनेक योजनांचा लाभ त्यांना मिळत नाही. अशा स्तरावरती जर समजा तुम्ही ई केवायसी जर केली तर तुमची आधार कार्डवर जी माहिती आहे ती माहिती त्या ठिकाणी दिव्यांग प्रमाणपत्रावरती अपडेट होणार आहे. त्यामुळे हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही ई केवायसी केली पाहिजे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही ई केवायसी करता त्यावेळेस तुमचं त्या ठिकाणी नवीन पत्ता किंवा मोबाईल नंबर, जन्मतारीख किंवा इतर माहिती आपोआप ती अपडेट होते आणि जेणेकरून तुम्ही जर कुठे फॉर्म भरला आणि दिव्यांग प्रमाणपत्रावरती वेगळी माहिती असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी मॅच होतं आणि तुम्हाला तुमचं फॉर्म किंवा ऍप्लिकेशन हे पेंडिंगला टाकलं जात नाही, तर ते पुढे फॉरवर्ड केलं जातं. हा महत्त्वाचा फायदा आहे. त्याचबरोबर सरकारी योजनांचा थेट लाभ तुम्हाला मिळणार आहे. एक लक्षात ठेवा, राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या लाभार्थ्यांची ई केवायसी पूर्ण झाली आहे त्याच लाभार्थ्यांना नवीन योजनांचा लाभ मिळणार आहे. या संदर्भात परिपत्रक लोक शासनाने जाहीर केलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला नवनवीन वेगवेगळ्या कर्ज स्वरूपात, व्यवसाय स्वरूपात, ग्रामपंचायत, पंचायत समिती या लेवलचे जे काही योजना आहेत त्याला जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुमची ई केवायसी मॅन्डेटरी समजली जाते. जर नसेल तर तुमचा फॉर्म त्या ठिकाणी बाद केला जाणार आहे. त्यामुळे सरकारी योजनांचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. UDID कार्डचा उपयोग तुम्हाला विविध योजनांचा लाभ, उदाहरणार्थ पेन्शन असेल, शिष्यवृत्ती असेल, आरोग्य रिलेटेड असेल किंवा प्रवास सवलत असेल, या ठिकाणी तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्र आणि आधार कार्ड याची ई केवायसी ही मॅन्डेटरी समजली जाते. म्हणजेच काय, तर जर आपण समजा ई केवायसी जर केली तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला योजनांचा लाभ जलद गतीने मिळणार आहे. त्याचबरोबर थेट तुमच्या बँकेमध्ये पैसे मिळणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि मॅन्डेटरी विषय म्हणजे सुरक्षितता आणि पारदर्शकता. एक लक्षात ठेवा, आपण सुद्धा शासनाला मदत केली पाहिजे. सरकारी ज्या योजना असतात त्या सरकारी योजना पारदर्शकतेपणे खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायच्या असतील, त्यांना जर मिळायचं असेल तर तुम्ही सुद्धा तुमची ई केवायसी केली पाहिजे. म्हणजे आधारद्वारे जर तुमची पडताळणी झाली असेल तर शासनाच्या सर्व्हरला त्याची नोंदी होतात आणि सर्व्हरला नोंदी झाल्यानंतर सरकारला डायरेक्ट त्या योजना संबंधित लाभार्थ्यांपर्यंत डायरेक्ट पोहोचवता येतात. काही तुम्हाला माहीत असेल, काही योजना अशा असतात की त्या योजना त्या लोकांच्या नावाने मंजूर होतात आणि त्यांना डायरेक्ट लाभ मिळतो. बांधकाम कामगार योजना असेल त्या ठिकाणी पूर्ण आधारबेस काम आहे, त्यामुळे तिथे चुकीचा लाभार्थी ऍड होतच नाही. त्याच पद्धतीने जर दिव्यांगांच्या योजना जर तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या असतील तर तुम्हाला ई केवायसी करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एकंदरीत जर ई केवायसी जर आपण केली तर आपल्याला सगळ्या गोष्टी सुरळीतपणे होणार आहेत. आपली माहिती जी आहे ती माहिती आपली स्वतःची आहे हे शासनापर्यंत जाणार आहे. चुकीचे लोक त्याचा वापर करून घेणार नाही, चुकीच्या पद्धतीच्या योजना बोगस लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणार नाही. म्हणून सर्वांनी ई केवायसी केली पाहिजे. ज्यांची ज्यांची ई केवायसी झालेली नाही त्यांनी त्वरितच ई केवायसी करून घ्या. त्या संदर्भात व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, ते तुम्ही पाहू शकता. काहीही अडचण असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ई केवायसी का करावी आणि ज्यांनी ज्यांनी ई केवायसी केलेलं नाही त्यांचं या बाबतीत सर्वांचं नुकसान होणार हे या ठिकाणी मी समजावून देण्याचा प्रयत्न केलाय. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.